आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. वाल्मिक कराड याचा पाय आणखीन खोलात गेलेला आहे. वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. तर केज कोर्टात वाल्मिक कराडवर सुनावणी सुरू होती. वाल्मिक कराड संदर्भात सुनावणी सुरू होती. त्याची आज पोलीस कोठडी संपत होती आणि त्यामुळे त्याला केज कोर्टात हजर केलं गेलं होतं. याचबरोबर सरकारी वकिलाकडून सीआयडी कडून वाल्मिक कराडची कोठडी वाढवण्याची मागणी करण्यात येत होती, तसे प्रयत्न करण्यात येत होते. आता याच प्रयत्नांना यश आलेलं आहे. कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. तर याच संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी विजय चिडे. विजय, वाल्मिक कराडला 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आलेली आहे. अडचणीत वाढ झालेली आहे वाल्मिक कराडच्या, आणखीन पाय त्याचा खोलात गेलाय. या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की जर पाहिलं तर आज वाल्मिक कराड यांना केज कोर्टामध्ये हजर करण्यात आलं होतं आणि त्यानंतर तब्बल अर्धा तास जो आहे तो सुनावणी सुरू होती आणि त्यामध्ये पोलीस कोठडी जी आहे ती सरकारी वकिलाकडून मागवण्यात आली होती. मात्र आता युक्तिवाद संपल्यानंतर आता 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी जी आहे ती आता वाल्मिक कराड यांना देण्यात आली आणि त्यामुळे आता वाल्मिक कराड यांचे पाय जे आहे ते आता पुन्हा
आणि विजय मकोका लावण्यात आलाय, वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलाय, या संदर्भात अधिकची माहिती.
नक्की ज्या बाबतीत जर पाहिलं सूत्रांकडून माहिती मिळत आहे की वाल्मिक कराडमध्ये देखील मोकोका जो आहे तो लावण्यात आलेला आहे. मात्र अद्यापही जे आहे ते सूत्राबाबतीत सूत्रांत मिळालेल्या माहितीनुसार आहे आणि सध्या न्यायालयीन कोठडी सुद्धा देण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पुढील कारवाई जी आहे ते आता चौकशी जी आहे ते आता न्यायालय कोठडीमध्ये होणार आहे.
ज्या वाल्मिक कराडवर मकोका का नाही लावला हे सातत्याने आरोप होत होता, त्याचबरोबर राज्य सरकारवर त्याच्या आडून आरोप होत होता, वाल्मिक कराडवर इतकी मेहरबानी का? त्यानंतर आता वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आलेला आहे. मकोका लावल्यानंतर वाल्मिक कराडच्या अडचणी कशा वाढू शकतात, हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला पोलीस ताब्यात घेऊ शकतात का, त्या संदर्भात त्या अनुषंगाने चौकशी होऊ शकते का?
नक्की जर पाहिलं तर वाल्मिक कराड न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली आहे. त्यानंतर आता पोलीस देखील यामध्ये चौकशी करू शकतात. आणि एकीकडे जर पाहिलं गेलं तर वाल्मिक कराड यांचे समर्थक जे आहे ते आता आक्रमक झाल्याचे देखील आपल्याला पाहायला मिळत आहे. वाल्मिक कराडवरती मोकोका आणि 14 दिवसाची न्यायालयीन कोठडी मिळतात. आता परळीमध्ये त्यांचे समर्थक जे आहे ते आक्रमक झाले. सकाळपासून ठिय्या आंदोलन जे आहे ते परळीमध्ये सुरू होतं. आता बसची तोडफोड झाल्याची माहिती देखील मिळत आहे आणि त्यामुळे आता समर्थक आक्रमक झाल्याचे पाहायला मिळत आणि यामध्ये आता यासह आता वाल्मिक कराड सुद्धा अडचणीत येण्याची शक्यता आहे, कारण एकीकडे समर्थक आक्रमक आहेत तर दुसरीकडे वाल्मिक कराड यांचे पाय जे आहे ते खोलात होताना पाहायला मिळत आहे.
जी
त्यांच्यावरती मोकोका लावण्यात येत आहे, कारण 7 आरोपींवरती यापूर्वीच प्रशासनाकडून मोकोका लावण्यात आला. संघटित गुन्हेगारी या संदर्भात त्यांना मोकोका लावण्यात आला होता. त्याचबरोबर संतोष देशमुख हत्या प्रकरणी त्यांचा संबंध असल्याचा बोलले गेले होते.
जी
मात्र यामध्ये जे आहे ते आता खुनाच्या बाबतीत देखील कराडांवरती काही आरोप करण्यात आले होते. ते आरोप देखील तपासायचे असं सरकारी वकिलांनी म्हटलं होतं. त्यानंतर पोलीस कोठडी मागितली, परंतु आता यावेळेस न्यायालयीन कोठडी जी आहे ती आता वाल्मिक कराडांना देण्यात आलेली.
जी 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 विजय, संतोष देशमुख हत्येचं कारण ठरलं होतं ती मारामारी. मारामारीच्या नंतर घुले आणि वाल्मिक कराडचं संभाषण झालं होतं फोनद्वारे. हा मुद्दा अधोरेखित केला जाऊ शकतो का या चौकशी दरम्यान?
नक्कीच जर पाहिलं तर या संदर्भात जे आहे ते व्हॉइस सॅम्पल जे आहे ते वाल्मिक कराडांचे घेण्यात आले होते आणि त्यानंतर व्हॉइस सॅम्पल जे आहे ते मॅच झाल्याची माहिती देखील देण्यात आली होती. त्यानंतर आता ज्यावेळेस खंडणीचं प्रकरण घडलं होतं, खंडणी प्रकरणामध्ये ही हत्या झाल्याचं बोलले जात आहे.
जी
त्यामुळेच आता या सर्व सूत्रधार जो आहे तो वाल्मिक कराड असल्याचा आरोप सर्वत्र होत होता आणि खंडणीमुळेच ही हत्या झालेली आहे. त्यामुळे यामध्ये वाल्मिक कराडांचा देखील समावेश करा अशी फिर्यादीमध्ये तक्रारी जी आहे ते लिहिलेलं होतं. त्यामुळे आता त्या अनुषंगाने देखील वाल्मिक कराडांची चौकशी करायची होती आणि त्याचबरोबर वाल्मिक कराड यांची अनेक ठिकाणी प्रॉपर्टी घेतली होती, त्या देखील अलिगल असल्याचं बोललं जातं. विदेशात देखील त्यांची मालमत्ता असल्याचं पाहिलं गेलं होतं आणि त्यामुळे त्याची देखील चौकशी करायची यासाठी न्यायालयीन कोठडी सॉरी पोलीस कोठडी जी आहे ती मागितली होती.
जी
परंतु आता न्यायालयीन कोठडी जी आहे ती त्यांना 14 दिवसात सुनावण्यात आलेली आहे. त्यामुळे आता पुढील
हत्या प्रकरणात ताबा द्या असंही सीआयडीनं अर्ज केलेला आहे कोर्टाकडे, अशी माहिती येते. विजय,
सॉरी
हत्या प्रकरणात वाल्मिक कराडचा ताबा द्या अशी मागणी करण्यात येते सीआयडी कडून, तसं पत्र देण्यात आलेलं आहे कोर्टाला.
नक्कीच सीआयडी जी आहे ती मागणी करत होती, त्यांना ताब्यात देण्याची मागणी देखील घेण्यात होती, परंतु यावरती त्यांचे वकील जे आहेत त्यांनी देखील युक्तिवाद केला होता. यामध्ये तुम्ही 15 दिवस काय तपासणी चौकशी केली असा हे जे आहे ते त्यांनी प्रश्न उपस्थित केला होता आणि कराड आणि सुदर्शन घुले यांचा कुठेही संबंध नाही असं देखील त्यांनी म्हणलं होतं.
जी
या दोघांचं चौकशी करा असं देखील त्यांनी म्हणलं होतं. कराड जे आहे ते तपासामध्ये सहकार्य करत आहे असं देखील त्यांची प्रतिक्रिया जी त्यांनी मांडली होती. त्यानंतर त्यांना आता तब्बल ही 35 मिनिटं जी आहे ती युक्तिवाद जो आहे तो सरकारी वकील आणि कराडांचे वकील यांचा चालू होता. त्यानंतर 35 मिनिटानंतर आता निर्णय जो आलेला आहे त्यामध्ये आता 14 दिवसाची
जी जी एसआयटीचे अधिकारी हे मकोका कोर्टात दाखल झाल्याची बातमी येते. विजय, या संदर्भात अधिकचा तपशील.
नक्की जर पाहिलं तर SITचे पथक जे आहे ते देखील केजमध्ये या ठिकाणी आहे. या ठिकाणावर संपूर्ण चौकशी जी आहे ते सुरू आहे आणि SITचे प्रमुख देखील जे आहे ते सकाळीच कोर्टमध्ये दाखल झाले. CIDचे अधिकारी देखील या ठिकाणी आहेत आणि त्या ठिकाणावर ते जे आहे ते आता आपलं सगळं आतमध्ये त्या सरकारी वकिलाचं आता ते अधिकारी त्या ठिकाणी आहेत.
जी
त्यामुळे आता या अनुषंगाने SITचे देखील आता अधिकारी जे आहेत ते काही पत्र देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
जी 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 धन्यवाद विजय तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.